कार्यकर्ते मंडळाला पाहिजे असतात, ते आपल्या मंडळात आहे. जोराशोरात काम चालू आहे. आज काही काही पण करून आज कंप्लीट केलं पाहिजे पाहिजे कंप्लीट केलं नाही, कंप्लीट झालंच पाहिजे. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मी सौरव शिंदे, तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करतो. जर तुम्ही कालचा व्लॉग पाहिला नसेल तर पहिले कालचा व्लॉग पहा, कारण आज आपल्या सोसायटीचं डेकोरेशन पूर्ण कंप्लीट होणार आहे आणि फुल मजा येणार आहे. आता सगळे पोरं खाली आहेत, तर आपण पण जाऊया डायरेक्ट मंडपात, डायरेक्ट तिथं भेटूया. तर भावांनो, पोचलो आहे मंडपात आणि अर्धा डेकोरेशन सुरू केलेलं. वन मॅन शो फुल. <laughs> आणि आपण इथे करूया, तर तिथे करतो. तर भावांनो, एवढं झालं आहे माझ्याकडून. आणि इथं बघा डिझाईन, काही फुलांमध्ये असं एकदम तुटलेले फुलं आहेत, तर ते घुसत नाहीत. हे बघा, दिसतंय का तुम्हाला असे? तर हे निघतायत, मुश्किल आहे फुल. हे बघा असे पडतायत. बघूया काय करता येईल त्याला. तर भावांनो, 3 लाईनी झाल्यात. हा एक व्हाईटचा, पिंक, ब्ल्यू आणि हा ऑरेंज. चार, सॉरी चार. इकडचे बाकी आहेत आणि इकडचा हा करतोय. पाठून लुक दाखवतो तुमचं सगळं झाल्यानंतर. हा एका साईडचाच झालाय, अजून ह्या साईडला बाकी आहेत थोडंफार. इथं वेगवेगळे फुलं मारायचा विचार करतोय. आणि ह्या साईडचा वर्किंग प्रोसेसमध्ये जाम भारी लुक होणार आहे. आणि वर पण बाकी आहे आणि खालचा झालेला आहे. बघूया.
A few moments later.
पाठचा बॅकग्राऊंड तर झाला आहे आणि हे पार्ट फिक्स करत होतो, कारण आपल्याला हे जे आहेत हे त्याच्या जिथं गणपती बसणार त्याच्या बाजूला हे लागतं. तर बघू, त्यासाठी फिक्स करत होतो. चलो देखते.
एक लांब आहे, एक शॉर्ट आहे. बघ, एक नाही, इधर का देख.
असेच आपले चारी कोण्या लावायचे. तर मंडळी, काम झालेलं आहे.
वो सर्कल बनाएंगे ना वो.
पाठचा बॅकग्राऊंड फुल पॅक झाला आहे. आता बाकी आहे हा गेट आणि या गेटसाठी इथे फ्रेम बनवायचं ठरवलं आहे.
नहीं नहीं, पीछे का नहीं नहीं, जगह खुला रहा.
आणि इथे पण बघूया, व्हाईट काहीतरी लावावं लागेल, पडदा वगैरे या साईडला पण.
मार्क करू क्या कट पे? हाँ, वो किधर रखे cutter?
5 minutes later.
वरची फ्रेम बनवायला सुरुवात केलेली आहे. आपले आर्टिस्ट योगेश मोरे आणि शिवम यादव, या लोकांना स्पेशल असे टॅग द्यावे लागतील दोघांना. पट्टी बनवून झाली आहे आणि एक अशी लागणार आहे, एक अशी वाकडी आणि एक पूर्ण फ्रेम बनणार आहे. आणि या पट्ट्या विकत आणल्यात. नाश्ता टाइम झाला आहे भावांनो. <laughs> थोडाच वेळ भेटू आपण, नाश्ता करूयात. फ्रेम रेडी झाली आहे आणि हे लटकन आहेत. या लटकनचे असे काहीतरी डिझाईन होणार आहे. बघा, तुम्हाला पुरं झाल्यावर मी तुम्हाला दाखवतो. तब तक
लाईक करो, लाईक करो तब तक.
क्या बोल रहे, क्या बोल रहे?
ठीक है, मतलब बहुत सारे
इतना लड़की रेडी है क्या?
एक से करेगा कि
नहीं, सिर्फ वही नहीं है यार, बाकी सब रेडी है.
वो अभी इसमें किसको चूज करो, किसको छोड़ो.
बाकी सब रेडी है. लाइटिंग मीटिंग लागलेलं आहे, फुल जोराशोरात काम चालू आहे.
ये
आज काही काही पण करून आज कंप्लीट केलं पाहिजे भाई. कंप्लीट केलं नाही, कंप्लीट झालंच पाहिजे.
वीडियो बनेगी उसको.
खांबचे फुल लटकवून झालेत, लटकन आहेत, फुल नाही. आणि हे बटर पेपर ह्याच्यावर चिपकवणार आहेत.
अरे स्टॅपलर मागवायचे.
याचा लुक नंतर दाखवतो मी तुम्हाला डायरेक्ट.
रेडी झालेला आहे. लुक बघा, लुक, इज्जत आहे का नाही इज्जत. आणि इथे कार्यकर्ते पाहिजे तर असे पाहिजे, डायरेक्ट कामाला खाली घेऊन आले. कामाचा लॅपटॉप वगैरे सगळं खाली येऊन आणि डेकोरेशन करतोय भाई. असे कार्यकर्ते मंडळाला पाहिजे असतात, ते आपल्या मंडळात आहे. काय बोलतो?
अरे असेच.
दोन्ही साईडने दोन पिलर सारखे लावून झालेले आहेत आणि मस्त एवढा भारी लुक वाटतोय हा. अजून लाइटिंग बाकी आहे आणि वरचा पट्टा एक बाकी आहे, तर बघत राहा. तर मित्रांनो हे बघा, सुंदर असं डेकोरेशन झालेलं आहे आणि उद्या फक्त लाईट फिट करायचे आहेत. तर आपण बघूया कसे लाईट फिट करावं लागतील. तर भावांनो, आज जॉब होता त्यामुळे मी इथं मंडपात वेळ देऊ शकलो नाही, बट आपली मंडळी फुल फॉर्ममध्ये, फुल लाईटी बिटी सगळं झालेलं आहे. मी तुम्हाला फ्रंटली दाखवतो. हे बघा, फुल रापचिक, एकदम सिम्पल डेकोरेशन, सुंदर वाटतंय. आणि आपले ट्यूबलाईट्स आहेत ते फक्त ह्या साईडला लावलेत, असे 4 लावलेत आणि या साईडला डिस्को आहे. तर आता आपण भेटूया डायरेक्ट गणपती आणल्यावर कसं वाटतं ते बघायला.
सुखकर्ता ऐसा सिद्ध सकळ सिद्धांचा तू सिद्ध समृद्ध म्हणून देवा तुझी तो पाद लागो रे मन सिद्धा भक्तीचा छंद. जय देव जय देव जय विघ्नराजा.